काय आलं?
लई ऊन आहे.
लय ऊन आहे. मग ऊन आणि काय होतं?
आता काय होतं तुम्हाला माहित नाही वय.
आईला मी रात्री बघितलं होतं डेपुटी, ही उघड बम झोपलं आणि भीम बीव तांबे ठेवला.
हा.
तीन तीन वेळा जात असन, उन्हाळी लागली असन.
उन्हाळी काय यायची सदाभाऊ, चिकन हाणायचं तिथं ढाब्यावर पाय पुढं तो टपरी आहे तिथून एक किलो घ्यायचं जाल्याने येऊ आणि तिथले तिथं खायचं आणि वरून दारू प्यायची. उन्हाळ्याला लागायची काय भुनाळी लागन का मग? हा आणि अरे दाराचा उघडा बंब पडत हे घाबरलो त्या दिवशी मी.
उन्हाळून
ते असा असा पाळड्याला मी म्हणलो झालोय काय बा इतका असा उघडा बंब पाळड्याला आणि बेंबीवर तांबे घेऊन रोज झोपतोय.
हा हा तांब्यावाला आला हो.
आला ह्यो एक आला बे तांब्यावाला दुसरा. हम्म.
सरक ना मांडी मोडव ना
मांडी मोडे भाऊ बसू दे, लांबाटे पाय आहेत त्याचे.
हा
डेपुटी.
चला आता आपलं यांचं चालू होईल आता दोघांच्या खुसरोजू.
काय
नाही हो बसा ना काय.
हा ऐका मी काय म्हणलं, कुठंतरी चल ना.
आहे का लगेच सासू म्हणे चल ना चल ना, कुठून येतो त्याला?
<laughs> कुठे आहे आज डाव?
तुम्हाला काय करायची? नाही नाही काय करायची?
काहीतरी आहे आज, आज आहे कुठेतरी चिकन.
हा
<laughs> चालू झालं.
ये द्यायला ये द्यायला दम निघा ना काय.
सदाभाऊ तुम्हाला सांगू का, यांचं लग्नच नव्हतं करायला, एकमेका संगत लग्न लावून द्यायला पाहिजे होतं.
हा
काय बोलायचं डेपुटी?
<laughs> नाही नाही, खरंच ना, तुम्हाला लग्न बायकाच नव्हत्या द्यायला पाहिजे, कायम असत.
जमला असतं जमला असतं. बायका नव्हत्या पाय असून बी तसा काय उपयोग व्हाय ना.
कुठं जायचं?
फार माहित नसलं म्हणून करतो राव कुठे जायचं.
सदाभाऊ आज सोडायचंच नाही, आज यांच्या बरोबर जायचं. कुठं जेवायचं आहे काय आपल्या मागं काय माहिती ना, आज आपण यांच्या मागं जायचं
हा कुठं? हा हा काय
अहो तुमच्या लागी नाही ती. चल हा.
हा
काय नाही. आम्ही बाय उली उली खाऊ आम्ही.
काय काय आमच्या लागी नाही काय काय उंदर कापिता का घुशी कापिता काय काय
काय काय गोष्टी काय पिता काय आमच्या लागे
अहो डेपुटी तुम्हाला माहित नाही काय?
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 अहो तो आंबा नाही का अन्नाचा वारला गुलटी आंबा, तो पिकलाय.
हा चोरणी की काय मग?
नाही
नाही नाही
मग
हो पाड काय भारी असते
खायला.
सदाभाऊ खरं तुम्ही
नाच.
वाडा असते शंकर देवाचा आंबा ना अण्णांचा आंबा एकच नंबर.
होय नादच नाही करायचा.
नाही नाही, पण ती खोबऱ्यापासला ती गोटी आहे ना लयच गोड आहे रे, पिवळी धमक आणि गोड याची लागते ना, चौक फेकून द्यायची.
हा तोंडात टाकायची चोखून थुकायची. हायला
हो लय आता पाणी सुटायला लागले इथं टिप टिप गळे.
सदाभाऊ ए सदाभाऊ आज काय का तू जाणार आहे कुठं?
चल चल.
नाही नाही जाऊन यांच्या बरोबर.
चल ना चला ना मग.
हो तुम्ही नका येऊ अजिबात.
का का मग
तुम्ही नाही अजिबात येऊ नका, आम्हाला नाही खाऊन देत.
काय आम्हाला काय कडू लागत का काय आंबे?
तुम्ही जेवढे सगळे आले हो ते तुम्हाला माहितीये का अण्णा नाही तर नानी कायम राखा ना झाडा
काय ना काय मग कोण?
अण्णाला विचारून खाऊन नानीला.
विचारून काय बोलाता तुम्ही, आंब्याचं पान तरी घेऊन देईन का अण्णा?
अयो. हा
एवढं मात्र खरे सदाभाऊ, अण्णा आहे ना घरी जेऊ घालीन पण आंब्याला हात नाही लावणार, लय जीव आहे.
हा
आंबा लावलेला आहे बाप दादानी पाणी घालून जागावल्या अण्णांनी, जीव आहे आंब्यावर म्हणून, पण विचारले एखादी अर्धे बुटूक देईन.
आई एक दोन खाण्यात मजा आहे का? ती गोटी गोटी खायची म्हणलं दोन डझन गोटी आणली पाहिजे तेव्हा पोट भरत आहे. आणि अण्णा तशी काय देणार नाही.
ते आंबा अण्णा देणारच नाही. आंबाचा अण्णा लेकीला तिकडे मिलिंदला पुण्याला पोहत होतोय आपल्याला कोण
मग आणा मग.
मग एक काम करा ना डेपुटी, आम्ही दोघं आधी जातो,
हा
आज जातो. हा हा
तुम्ही उद्या चला.
नाही नाही दोघांना जायचं आज, आम्हाला टाइम उद्या टाइम नाहीये.
हा उद्या त्याला जा.
सदाभाऊ चला
चला
नाही नाही मग आम्ही येणार तुमच्या सोबत, तुम्ही कस काय जात?
काय करू, एक काम करू, एक एक काम करू
बरं एक बघू ना अण्णा कुठं आहे त्याचं लोकेशन घेऊ ना.
हो आणि मग निघू. चला चला,
हा हा मग
हा
आज आज आंबे खायचे म्हणजे खायचे.
जुळतय मग जुळतय.
नानी
अण्णा
कशाला आवाज येतोय बघून अरे अण्णा आहेत नाही इथं.
अण्णा
हो, आईला उन्हाचं लय गोळ्या मिळाली रे.
आहेत आहेत आहेत.
काय नाही चाललो होतं आता ग्रामपंचायत मध्ये गेलो चाललो होतं आता काहीतरी खायला घरी.
चाललंय, लय ऊन आहे म्हणलं जावा घरी पडावा.
अण्णा लय ऊन आहे हो.
राहून खरंच आहे भाऊ.
आता कुठं बाहेर जाणार आहेत का काय उन्हात तुम्ही?
ए उन्हात कुठं लावी बाहेर त्यांना.
का बरं?
ऊन अहो हाफ नाईन्टी डिग्री ऊन झालंय.
तीन तीन शेजारच्या गावचे आहेत ना, तीन उष्माघातामुळे गेलेत आपल्या.
हा खरं, उन्हाने गेले काय?
हा अजिबात उन्हात फिरू
हा हा
मग मी घरी सावलीलाच थांबवतो.
नका तुम्ही.
हा
हा, उन्हात जाऊ नका का रे.
आणि या दोघांना तर मुसके नाही, मुख गिळून का बसले ते?
त्यांनी आहे ना आज मौन धरलेलं आहे. त्यांना म्हणलं जर उन्हाच बोलले तर तोंडच हाणू, उष्णता जाते तोंडातून नाथ म्हणून.
ऊन लागलं, ऊन ऊन लागलं.
हा शांत आहेत.
चल अण्णा मग.
रानात जाऊ नका, तार पडून तार पडून मारता.
अय अन्नाच्या मरणाची वाट बघतो का?
ए
अरे रानात जास्त ऊन आहे काय?
चाल.
ढेकळात जास्त ऊन लागत अण्णा.
चला.
बरं बरं, हा हा हा.
काय डेपुटी ऊन आता तंगडीला राव, तुम्ही गाडी आणायची ना.
लय याला ते ते ढेरी वाढल्यामुळे याला उन्हात चाला चाला. अरे ह्यो बिले आला खोबऱ्या हाय का?
शेंड्याला पाड.
अरे ए
ए
अय
घबरा ते तिकडून राहतो किशा मामा तिथं याडपाटा हे खोबऱ्या काय एवढा गोड नाही. तू पुढचा अंडाचा खाऊ आपण. जिथं नाही तिथं डोकं लावी तर हे म्हातारा मागं पळेन.
ते पलीकडे बसलाय किशनाना घालीन लाकूड.
हल याडपाटा आहे. आणि जिथं नाही तिथं दगड उचलायचं. आंबे खायचे ना तर गपचिप खायचे, माकडासारखे जाऊन कोणाला कळायला नाही पाहिजे. नुसतं गाजरा ये ऐका चल. अरे चल ना, हात पुरत असतो चल.
वा ईद भर उडी नाही जायची, ढेर याला सांभाळा आणि उडी मारून
इथं हातच नको लावू भाऊ.
त्याच्यामुळं मी म्हणत होतो श्यामी आपण दोघच जाऊ, तुला खुनील्याला कळत नाही काहीच
काढायला येतो.
हा आम्हाला वाट नसती कळायला, आपण दोघंच जाऊ.
नाही.
हा मला माहितीच नाही आंबे, आम्ही गावाच्या बाहेरचे आहेत.
कळाय काय लय आले यंदा आंबे पण त्याला काही म्हण.
हा आणि हे ना बघितलं का लगेच दगड आणि ते ते किशनानी आहे ना लाकूड आहे ना पास तासून ठेवलेलं आहे.
हे बघ ना. अरे भाऊ हो डेपुटी हे बी लय पाडी लागले राव.
काय भांडणी काय नो.
गोलट्या आहे, गोलट्या गोलट्या नाही, हे मोठा आहे.
तुम्हाला आहे ना मी कोयते ना तुम्ही कातडं खाई.
हो लय लागले.
हा तू कातडच का?
अयो कसं आहे?
मस्त शापाटे बघ.
होय अयो हम्म शेपाटे शेपाटे.
हे शापाटे बघ ना, है ना शापाटे. चल पुढचा खाऊ.
हम्म हे घे ना, हे घे ना.
हे नको लय आलाय पण हे फोटाला लोणच्याचा येऊ. हळूच्या रे.
डेपुटी हे झाड किती पान हिरं का रे, पण हे काही नाही त्याला.
हा तुझ्यासारखंच आहे ना ते, नुसतं हिरवाट दिसायला, कामाचं काय नाही.
अयो
हे बघ जे आल्यासारखा कसा आला. होय अरे नानी बसलेली.
आता काय करायचं?
आता खा पाडलं तुम्ही, खा आंबे आता.
हो डेपटी तुम्ही कशाला घाबरता? मी कशाला आहे, मी बरोबर कटीत नानीला.
नानीच्या हातात बघितलं का कांबरा इतकी काठी आहे, पिंढरीवर सडकीन
काठी
मी जसं म्हणेन ना तसं तुम्ही हाला हा करा फक्त.
म्हणजे.
पडली तर पडली, माझ्या डोक्यात पडन. हाला हा करा तुम्ही.
बरं काय जाते आपले आंबे खायचेत ना.
हा
होय कशाला गिळ
तुला हाला हा करून आंबे नाही नाही झाले न भेटले नाही तर मग तू या हात हा आणि
मग याला दाखवू. हा नीट.
हा
हा मग
पोरा इकडं कुठं रे?
आलो तर मळ्यात मोटर चालू करायची होती, हे म्हणले आम्हाला काम नाही ते चला म्हणले. सांग ना.
अण्णा लय कस तरी होतंय, अंग मोडून येतंय.
कस तरी नाही ती गोळी सापडाना बोलते.
गोळी सापडा ना त्यांना कस तरी क- पित्त झालं का काय, कडमोड
हा
कसकशीची कसकशीची गोळी सापडा.
आलाय जरा. हे म्हणले
म्हणजे तुम्ही सगळे घरून आले का आता?
हा
आता तिथूनच आलो तर ते बसले होते, म्हणले मला कस तरी होते, नानी गेली म्हणले तिकडं मळ्यात.
या होय डेपुटी जास्त नाही न काय?
नाही जास्त नाही.
नाही नाही
आणि कशाला तुम्ही उन्हात आणा धिना काय कळत नाही ते काय डोंबलंय तुमचं. अण्णाला नका येऊन देत जाऊ इकडं.
त्या म्हाताऱ्याला किती वेळ सांगितलं उन्हात हिंडू नको नको, मी जाते बघते जरा जाऊन
काय तरी आपलं जा तुम्ही, जा जा तुम्ही.
हा पटक्यात जा, गोळी द्या त्यांना.
बाय, काही उन्हात आणायचं काय झालं तर काय
हा ना.
हा
हा काळजी घ्या तुम्ही, हळू जा लई, पळू नका लई, तारा तारा नाही तर नाही वनी.
करावं बाई. हा बरं बरं.
काय झालं तर फोन करा, आम्ही येतो.
काय कशाला कशाला काय तोंड मार्ग चालली ना, खोटं वाटण आता.
नको तोंड मार काय झालं काय.
माझ्यामुळेच कठीण आहे.
अरे हे काय हे? अरे, अय, अय, काय लागाट आहे का? अरे अरे नीट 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 लहान आल्या पोरावानी.
अरे आहेत ना पाड, अरे सावकाश खा पाड, हे इकडे आहेत ना.
नीट खाना नीट खाना.
काय पिवळा
आयला लयच येडे रे, यांना कुठं न्यावा का नाही का नो.
मी मी घेतला.
लय गोड आहे रे.
हा
आ.
डेपुटी मला सर्दी झालेली आहे, खाऊ का नको?
अंगावर सांड नको ना झाल्या, बायको हानीन मई.
स्वर्ग सुख. रानात आंबे खायची मजाच काही एक.
एकच नंबर. एवढं उन्हात आलो ना पण सीनच हाटला. अजून दोन चार खाल्ले ना भारी.
कसं आहे रे?
काय बघत रे टुकटुक माकडावानी, तुला घेऊन दुसरा दुसरा की
थोडं दे ना. ए ए मला दे ना डेपुटी, मला द्या ना.
ए लयच गोड आहे. हा अरे तू घेऊन खाना का, तू कमी आहे का काही? धर. खायला गेलाय ना लय आयते लागत राव, सगळ्याच गोष्ट आयते लागत.
हे काय माहिताच आहे
हम्म हम्म
हो डेपुटी, काय गोडी आहे राव आंब्याला. म्हणजे आपण लहानपणी जाऊ यायचो ना, तशीच गोडी अजून बी आंब्याला आहे.
अरे जुने झाड आहे ते, अण्णाच्या अण्णाच्या वडिलांनी लावलेलं झाड आहे हे, पाणी घालून घालून
मग आता झाडाची गोडी बदलती काय?
डेपुटी.
पण अण्णा जापलाय.
हे बघा, या काळ्या लाल तोंड्याने बघितलं आणि काळा निघला.
काय की खाऊन द्यायना राव हे.
मी वरून पाडितो.
काळ एक काम करे, चांगले चांगले काढ पाड, पिवळे पिवळे काढ रे.
काय गोड आहे.
ए हळूच रे हळूच,
मोड नाही बाबा,
ए फांदी मोडशीन झाल्या.
हलू नको हलू नको.
डेपुटी लई सापडते तो, मला एक सापडा ना.
हा तुला आयतं काय सवय आहे, तुला नाही सापडायचे.
तुला नजर आहे तर काय सवय लागली तुला आणि तुला सापडत का?
अर्धा द्या मला.
अरे काय हावरे का काय रे, धर हा धर. हा दोन पडले तर चांगले पिवळे पिवळे काढ, खिशात आण, खिशात खिशात काढून आण, खाली खराब होते तर.
मला एक दि रे, मला भेटलं नाही अजून एक बी.
वाक्यात पडन.
ए हलू नको, ए हलू नको, कच्च्या काय रे बी पाडते.
डेपुटी लय भारी राव तुम्ही, खराब आहे ह्यो.
हम्म
मग माझ्या हातात दिलाय इचाळल्याला.
म्हणूनच दिला तुला.
का हो? काय झालं तुम्हाला?
मला कुठं काय झालं? आणि तू आंब्याला राखण होती कबूत तडा तडा आली?
अहो ते जालू, डेपुटी, श्यामा, सदाभाऊ सगळे रानात आले आणि ते म्हणले अण्णाचं दुखायला लागलं. जालू मला म्हणलं जा नानी घरी, अण्णाचं लय दुखायला लागलं म्हणून.
अरे ते आता इथून गेले तिकडं रानात गेले ना, आपले आंबे का आले ना, आणि तुला खोटं बोलले ना.
हा.
आता आपल्या आंब्याचे काही पाड ठेवायचे नाही. तू इथं बस आता मी एकेकाचे पोटऱ्या साळीतो एकेका.
भया, म्हणजे त्यांनी माझी गंमत केली होय.
ते आता आपल्या आंब्याचे पाडच पाडणार आहेत.
अहो पण तुम्ही उन्हात आणायचे कुठं निघले?
अरे तू गप बस आता, आता मी पाहतो एक एक कसा आंबा.
अहो.
अगं तुला नाही माहिती का बस.
अहो हे म्हातारा ऐकतच नाही बाई.
जायला टाक नाही एखादा खाली.
ए कच्चे नको टाक होय, पाड पाड टाक.
अरे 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 बापरे, अरे इथं तुम्ही चायला लय बेकार आहे.
ए अण्णा चला भाऊ अण्णा
थांब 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 एक एक अरे अरे काय बेकार आहे राव तुम्ही.
टाका टाका टाका. त्यांनीच आणलंय आम्हाला, त्यांनीच आणलंय आम्हाला,
अण्णा ऐकून घ्या
अरे
त्यांनीच आणलंय आम्हाला दोघांना.
अण्णा.
काय ऐकायचं मला एक
ए जाल्या या येणे येणे आणलं आम्ही नाही अण्णा, आम्हा आम्हाला तेच देतोय.
ए, खाली ये. खाली खाली ये तू, खाली ये.
ए जाल्या खाली हळूची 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 हळूची.
अरे खोट बोलले रे. अरे मला म्हणले उन्हात आला तर घरात बसा, आणि इथं येऊन म्हातारीला सांगितलं म्हातारा आजारी आहे. अरे तुम्ही असे बिलिंदर बांबलीच्या हो. अरे वर्षानुवर्ष माझेच पार माझ्या आंब्याचे पार खाता का?
ए म्हाताराला एक
आता नाही नाही राहिला भाऊ.
अण्णा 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 थांबा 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 थांबा. हा बघा आम्ही तुम्हाला सांगतो तुमचे आंबे चांगले आहेत म्हणून आलो. तर लहानपणी जे आम्ही तुम्हाला चोरून खायचो ना, म्हणलं चला आज जरा एक निवांत येतं उन्हाळा दिवस आहे म्हणून ठरलं आमचं, म्हणून आम्ही तुम्हाला चकाटी देऊन आलो, बाकी काय नाही.
अरे तिथं मला खोटं बोलले, म्हातारीला खोटं बोलले आणि माझेच पाडून माझाच आंब. अरे वर्षानुवर्ष तीस पस्तीस वर्ष झाले माझ्याच आंब्याचे पाड.
अहो आंबा आंबा किती भारी आहे मग, गोड तुमचा आंबा
अरे
अण्णा
गोलटा.
लाडी गोडी नका लावू, लाडी गोडी नका लावू.
ह्या बोलत्या आंब्याची चव आहे ना, हापूसला नाही केसरला नाही, याच्यात प्रेम आहे अण्णाच.
आणि अण्णा तुम्हाला सांग का, आम्ही तिघ बी चौघ बी आंबे विकत घेऊन खाऊ शकतो बरं का. आज बी बाजारातून आणून खाऊ शकतो, पण ती मजा लहानपणीची. मला सांगा लहानपणी आम्ही ज्यावेळेस शाळेतून इथं बाजानी यायचो, तुम्ही इथं बसलेले असायचे, तुमचा काना डोळा चुकून आम्ही वर चढायचो, पाड खाली पाडायचो आणि खायचो. आणि मला सांगा, मला आठवते अण्णा कधी कधी तुम्ही पण येत ना हटकून पाड पाडून ठेवायचे आमच्या करता, हे होते का नव्हते?
आणि नेहमीप्रमाणे श्यामेला काय आंबे सापडत होते.
अहो अण्णा बाजारात गेलं ना, ह्यो केमिकल लावून पिकवलं का आणि याला कलर दिला का, इथं ताजा आंबा खाण्याची मजा ही आहे
हा,
आणि
ना खऱ्यापाना.
नैसर्गिक नैसर्गिक आंबा.
हा
आणि तुम्हाला सांगू का अण्णा बरं का, जी लहानपणी जी मजा होती ती आम्हाला अनुभवायची होती बरं का. सदा भाऊ माझं ठरलं आज आज म्हणलं ती लहानपणीचे दिवस आठवले, म्हणलं आज जायचं आणि अण्णाच्या तिथं जाऊन खायचं.
अहो चार आंब्याचे नाही दहा आंब्याचे झाड सोडून याच्याच खाली आलो लहानपणी दिवस
परव हे खरंय खरंय परव खरं सांगू का, मला घरी संशय आलता.
लहानपणीची आठवण.
तुम्ही जेव्हा म्हणले ना अण्णा तुम्ही उन्हात थांबू नका, घरात आराम करा, आणि झपा झपा चालले, तेव्हाच मला उलशिक तूप पेटली.
तुम्ही इथं आल्यावर तिला भडकून दिलं म्हातारीला, म्हातारं घरी आजारी म्हणून. आणि हे मला माहीत होतं तुम्ही माझ्या आंब्याचे पाड खायला येणार. बरं सदाभाऊ डेपुटी, मला माहिती तुमच्याकडे पैसे आहेत, अरे आठशे रुपये किलोचे म्हणलं तर घेऊन खातात, पण या आंब्याचे पाड खायचा लहानपणचा आनंद तुम्ही मिळवला, मला लय बरं वाटलं. आणि ऐका, मी पण खोटं खोटं मागं लागतो, तवाही खोटं खोटं बोलायचं, खोटं खोटं भांडायचं. मलाही वाटायचं माझ्या आंब्याचे पाड तुम्ही खावा. काही टायमाला तुम्ही पाडून असे ठेवायचो का तुम्ही कवायत. आणि एका दिवशी नाही पोराव तुम्ही आले ना, अरे मला चुकल्या चुकल्यासारखं वाटत.
अण्णा कसे पहिले लहानपणी तारा तारा वर चढायचो, आता थोडे जड झालो ना खाऊन खाऊन, आता जाल्यावर चढलाय, पण वर चढून खायचे पाड पाडायचे ती मजा आहे ना मध्ये गेली होती. आज आहे ना डेपुटी भेटले, हे सगळे आनंद मिळाला, आनंद त्याची किंमत पैशात करता यायची ना अण्णा. हा एकदा बघा फरक कसा होते.
अण्णा मला आहे ना तुमच्या आंब्यासारखी चव आहे ना कुठंच भेटत नाही. मी अख्ख्या बाजारात आहे ना प्रत्येक व्यापाऱ्या पैसे गेलो का एक एक आंबा खाऊन बघत, पण चवच भेटत नाही, इथं भेटती.
आणि तुम्हाला सांगू अण्णा, जी मजा रानात येऊन आंबे खाण्याची आहे ना ती आठशे रुपये घेऊन खाण्याची नाही. मला सांगा ना सदाभाऊ, आज ते बालपण काय होतं आमचं, आम्ही यायचो तर आंबे खायचो, तुम्ही यायचे पळायचे. आज तो अनुभव आला का नाही आपल्याला? तुम्हाला सांगतो आजच्या पोरांना आंबे आणून देते आई बाप, पण आंब्याचं झाड कसं आहे माहीत नाही. आणि त्या टायमाला आपल्या शाळेतून आलो का सुरपारंब्या चालायच्या इथं, हा ती काय मजा राहायची. तिथं सुरपारंब्या खेळायच्या, तेच आंबे खायचे आणि संध्याकाळी घरी जायचं परत दप्तरामध्ये आंबे घेऊन.
खरं आहे ना डेप्युटी म्हणतात ते. अण्णा मला सांगा, आम्ही तुम्हाला जर म्हणलं असतो ना आम्ही चाललो रानात आंबे खायला, तुम्ही आम्हाला काही म्हणले नसते, घरी आणून दिले असते. पण जी माझ्या इथे येऊन खाण्यात होती ना ती वेगळीच होती. झाल्यान मीच निघालो होतो आधी, पण डेप्युटी सदाभाऊ मागे लागले. एवढे मोठे माणसं आहेत पदावरचे, कसे आहेत ना आपल्या संग, पण त्यांना बी आजचा आनंद घ्यायचाच होता. तुम्हाला सांगतो लय माझे वेळ आज आले होते अण्णा खरंच.
ए पोराव, तुम्हाला सगळ्याला तो आनंद मिळाला आणि लहानपणचा पाड खायचा, आजही तुम्हाला आनंद मिळाला, मलाही आनंद मिळाला.
अण्णा
तुमच्या माग खोटं खोटं लागायचा, ए लय आनंद झाला, खुश आहे मी. तुम्ही सगळे आनंदी, मी आनंदी.
सगळे आनंदी.
ए झाले चढ परत पाड थोडे.
अरे खोटं इकडे इकडे ये इकडे घे घे घे, खुशाल घ्या, खाय मनमुराद का भाऊ,
ये ये मस्त पाठ पडले तर आणि वरून बी काढ. चला घे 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 गोळा कर, चला घ्या.
घ्या घ्या पाड घ्या.
घ्या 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 खा.
चाले चायला करमनच राव मला गावात.
हा? नाही नाही तुला कसं कर मग, तुझी बायको गेली ना कायम पळू तिला, ती सासूर वाढेल, तिचं काय आहे काय तिकडं?
आता आपल्याला काय माहिती, जाऊ दे गेली काय ना चार पाच हजार आणती खर्चायला, आपल्याला काय भागत तेवढंच आपलं.
मग तू पैशासाठी पाठवतो म्हणायचं बायकोला.
तसं नाही जाते ती म्हणते तर आपण काय अडायचं एखाद्याला.
हा
मग
काय हं?
झाल्या सुगंध कोण अशी चालली बघ ना.
हे या.
पायात पायात घुटमळत चालली तिथं.
अरे ती साधा कादा खाऊन पडती आणि टराटर गोरती.
होय मॅडम, ओ मॅडम,
हा
काय हो शामराव?
तिकडे या.
अहो तुम्हाला दुसरं कोण मॅडम आहे, या.
आले.
अय, काय झालं नेमकं? काय झालं नेमकं सुगंधा?
हा
अहो माझ्या पायाला ना अशी खाज आली आहे ना, अशी आग होते, जड पण लय पडलेत हातपाय, काय सांगू तुम्हाला शामराव.
येणार ना, कायम येणार. झोपून आपलं बसायचं, व्यायाम नाही करायचं. माझी बायको नाद नको करू काय श्याम्या श्याला ठेव आणि इकून तिकडे उडी आणि ती.
अरे तुझी बायको चपळच आहे. हा
कधी मधी ना रातची मी तिला बांधून बी ठेवतो पाय.
अहो तिचं कधी चाळीस किलोच्या वर वजन तर वाढू द्या.
हे खरं येणार आहे, बरोबर आहे तिचं.
मग हा तोंडात वाचा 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 करत राहते कुत्र्यावानी भुकती, मग कशी तब्येत वाढन तिची.
व्यायाम करते म्हणून नाही वाढत. तू तर काट्यावर बसली ना, काट्याचे ते हे हे बी तुटायला बसले.
ओ रिकामं ताण देऊ नका, माझे लय हातपाय दुखतात एक तर मला लय कसतरी होते.
ए रे, रे, रे. नेमकं काय होतंय काय अजून तुला?
अहो माझ्या तोंडामध्ये ना अशी लाळ तयार होते, चव पण नाही तोंडाला, तुम्हाला काय सांगू ना, हात पायाला ना असं एकदम जड पडल्यावर ना आग होते आणि पहा ना इतकी खाज येते, काय सांगू तुम्हाला.
हा होय, चालेल, अलीकडे सरक थोडा.
हा
हा
का हो, काय झालं?
बस ना असं म्हणलं.
आई ग,
इकून बस श्याम्या.
नाही नाही बस, काय नाही बस.
हा
का हो, काय झालं?
अरे काही नाही, सध्या आहे ना झाल्या, तुला कळलं का हे लक्षणं सगळी?
कायचे
हा गावात आहे ना खुरकुताची साथ आली रे.
हराव कुरकुत.
कशाची
तुला खुरकुत आजार नाही माहिती?
कुरकुड? आज आजार म्हणजे काय?
रोग रोग खुरकुत.
काय रोग असतो हा?
किती खुरकुत आहे ना, लय डेंजर असतो. वेळीच बरा केला तर बरा, नाही तर तुला सांगतो तू आहे ना चालायचीच बंद होऊन जाशील. आणि तू चालायची बंद झाली म्हणजे श्याम्यान ज्याला चालायची बंद झाली.
हा मग
अयो म्हणजे ते ऑपरेशन बिपरेशन काही करावं लागतं का?
नाही.
नाही ऑपरेशन वगैरे असं काही लय मोठं नसतं.
अहो पण हा कशामुळे होतो हा आजार?
तू एखाद्या कोणाच्या गोठ्यात वगैरे गेली होती की एवढ्यात, म्हणजे दूध आणायला वगैरे असं काही?
कोठ्यात? हा ते तात्याची इथे मी दूध लावलेलं आहे ना, तर मग मला त्यांची सकाळी दूध घ्यायला जावं लागत असतं.
राईट, तात्याची म्हैस.
अरे हा ते त्याच्या काल परवा डॉक्टर भेटले होते मला, ते म्हणले तुमच्या गावात आले. म्हणलं कुठं आले? ते म्हणले तात्याच्या गोठ्यामध्ये कुरकुत झाले सुरू.
हा
अरे देवा, बरोबर आहे. आणि ते दूध खाल्लं ना तू, बरोबर आहे ना,
हा
त्याच्यामुळंच
मग तुला खुरकूत झाला ना.
अय्यो ते दुधाने झालं होय?
मग
आता मग त्यांच्या म्हशीला खुरकूत होतं, ते दूध खाल्लं म्हणजे तुला झालं.
हो ऐका ना, मग आता काय करावं लागेल हो?
नाही एवढं काय टेन्शन घेऊ नको तू, आम्ही असताना काय टेन्शन घेती.
हा
आम्ही डॉक्टरांकडून आहे ना गोळ्या औषध आणतो, गोळ्याने बरं होऊन जाईल तुझं, पण तू हलगर्जीपणा करू नको हा.
हो गोळ्यांनी बरं वाटेल ना पण शामराव मला?
शंभर टक्के बरं वाटत.
लगेच इंजेक्शन बी आणू ना.
मग नाही इंजेक्शन नको, गोळ्या औषधाने होईल.
नको.
आणि काही लई खर्च नाही तुला सांगतो, एक शंभर दोनशे रुपये लागतील, बाकी काही नाही आहे.
हा हा का? बरं धरा हे पैसे घेऊन जा. मी असे पण दुकानात चालले होते पण जाऊ दे आता.
हराव दे तीनशे राहू दे, त्याला भारी गोळ्या औषधं मागू आपण.
हा
तीनशे रुपये लागतील?
हराव दे राहू दे, डॉक्टरची फी बी सगळ्यात लागेल ना गोळ्या औषध.
बरं जाऊ दे राहू दे.
तू टेन्शन घेऊ नको आणि बाहेर फिरू नको जास्त.
नाही नाही
हा तुला आहे ना दुपारपर्यंतच गोळ्या औषध आणून देतो.
नक्की बरं वाटेल ना शामराव मला?
हा हा शंभर टक्के बरं वाटत.
चालेल जाऊ का मग मी?
हा ही हळूहळू जाय.
हा.
हा
यो.
खाज येते तिच्या पायाला आहे ना रे. हम्म.
पैसे दे मा- मला दे, माय माय खेच्यात ठेव श्याम्या.
थांब ना दोन मिनिट. का माझ्या कशात काय पळून चालले होते का?
तू लय अं, काळ्या मानाचा आहे, तिथं गेल्यावर पन्नास रुपयाच्याच गोळ्या घेशील, मा- त्याला डोळा मारून म्हणशील <laughs> तीनशे रुपयाचं बिल बने म्हणून.
होय येडाचे चल.
हा डॉक्टर आले.
ओ डॉक्टर डॉक्टर थांबा दोन मिनिटं. ते सध्या गावामध्ये खुरकुताची साथ आली वाटतं.
हा, सात चालू आहे.
होय.
आयला, हे काय करते दोघ? डॉक्टर संग गप्पा मारून राहिले. श्याम्यान झालाय, जाऊन दे, काहीतरी बोलत असत. का रे सुगंधा,
बोला ना आबा, काय हो?
एवढं काय खाजवती?
हो आबा, ते मला अशी जवळ या ना आबा, एवढ्या लांब काय उभे राहिले? मला काय तुम्हाला लगेच आजार लागणार आहे काही माझा?
बर बर, नाही लागायचं, नाही लागायचं मला.
अहो ते खरगोश काहीतरी आजार म्हणता ना, तो झालाय मला.
खरकूस?
हा.
अरे खुरकूत, खुरकूत खुरकूत.
काय? हा, असंच काहीतरी झालंय.
हा, ते तुला झाला.
हा. हा.
अरे बाई, तू येडी का?
का बरं?
अरे ह्यो आजार जनावराला होतो, माणसाला होत नाही.
हा? जनावराला होतो?
हा, माणसाला होत नाही. तुला तू येडी का रे? त्याच्याने बघ लाळ गळती, खाज येती, पायाला खाज येती त्यांच्या.
अहो आबा, पण माझ्या पण तोंडाला लाळ येते, माझ्या पण हातापायाला खाज येते.
अरे बाई, तुझ्या हातापायाला खाज येत असेल, दुसरं काही कारण असेल. खुरकूत हा फक्त जनावराला रोग होतो.
अहो पण ते शामराव ते म्हणे की तो मला झाला असं.
श्यामराव ते म्हणले तुला?
हा, शामराव जालू भाऊजी तिथं ते म्हणे की ते तु- तुला झाला म्हणे तो.
म्हणजे ते
आणि त्यांनी मला ना त्या गोळ्या बी आणून दिल्या, त्या गोळ्या आणून दिल्या ना, बरं झालं बरं का. बाकी काही पण आता खाजत जास्त सुटली.
अगं येडी, त्यांनी तुला जनावरांच्या गोळ्या आणून दिल्या, तू खाल्ल्या काय त्या?
हा आबा, घेतल्या मी त्या गोळ्या.
अगा गा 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 गा, तू एकदा एक काम कर, दवाखान्यात जा, डॉक्टरांना दाखव. तू जनावरांच्या गोळ्या खाल्ल्या बाई.
हो मग आबा, आता कोणत्या डॉक्टरकडे जाऊ, जनावराच्या का माणसाच्या?
अरे माणसाच्या जा, जा बाबा, माणसाच्या जा. आपण माणूस आहे ना, जनावर नाही आपण. माणसाच्या दवाखान्यात जा आणि गोळ्या घे पहिल्यांदा. उग जनावरांच्या गोळ्या खाशीन, तुला काय उद्या झालं ना तर काय सांगता यायचं नाही बाबा.
हो आबा. हा ना आबा, मला तर लय भीती वाटायला लागली, मी जाते लगेच आबा.
हा, आणि ती याड्यांच्या नादी नको लागीत जाऊ.
हा हा हा
जाऊ का मी?
हा जा. बाई, दरवाजाला मध्ये बसला असं. शामराव, ओ शामराव, शामराव, बाई कुठं गेले असं नाही नक्की हे असं चावीचं असलं का कळत पण नाही घरी आहे का नाही. मलाच घाबरून कुठतरी पळायला असं बघतेच मी आता यांना. कुठे गेले असेल बाई? ए डिग्या, इकडे.
का वहिनी?
हे अं, शामरावला बघितलं का?
नाही राव, चाल.
अरे त्या जालू भाऊजीनी आणि त्या शामरावनी माझ्यासोबत लय मोठं कांड केलं.
काय बोला तर वहिनी, शक्यच नाही. आणि ताण आणि तुमच्या संग नाही हो, ते दुसरं ऐकलं त्या मी काय म्हणलं परत बोला.
अरे कांड केलं म्हटलं माझ्यासोबत, ऐकायला येतंय का तुला? आणि खरंच केलं.
काय ताण केलं त्यांनी?
तुला काय सांगू काय केलं म्हणून?
मग कायला विचारिता मग?
तुला कुठे आहे ते विचारलं तेवढं सांग फक्त. तू बघितलं का त्यांना?
तिथलं अरे हा, मावशी त्यांच्या दुकानात होते होते.
हा का?
हा.
बघते मी जाऊन तिथं.
झाले अरे या वातावरणामुळे गिरे काही आहे ना बा दुकानात.
हा तुझ्या तोंडामुळं दाढी वाढली ना महाराज दिसीन आपलं दाढी बिडी करून.
अय
का हो?
तुला अजून बरं वाटत ना?
ऐक, बरं वाटेल तुम्हाला काही लाज वाटते का? हा
काय झालं?
लाज वाटायला काय झालं?
तुम्ही मला त्या काय ते खरबूज बरबूज काय काय झालं त्याच्या त्या त्या
खरबूज खरबूज कुठं भेटते बाजारात?
अरे खुर खुरखुत खुरखुत झालं तुला
आता संपलेत.
हा हा तो काय आजार, तो जनावरांना आजार होतो म्हणते गोळ्या, तुम्ही जनावरांच्या गोळ्या खाऊ घातल्या मला.
मग. गोळ्या दिल्या आपण.
ओ शामराव बाई ग, ओ शामराव, ओ डेप्युटी धरा त्यांना, ओ डेप्युटी जालून त्याला धरा,
ए, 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 इकडे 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 इकडे.
सोडा डेपुटी, डेपुटी सोडा त्याला, त्याला सोडा ना.
काय झालं काय झालं काय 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 झालं?
अहो त्याला सोडा ना, अहो सोडा ती आली ना, अहो सोडा ना, अहो आली ती, सोडा ना डेपुटी तुम्ही.
हा धरले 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 धरले.
त्यांना सोडूच नका डेप्युटी, थांबा तुम्ही.
ऐका, अहो सोडा ना हो डेपुटी. हो काय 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 नाही केलं.
ए, काय केलं रे, काय केलं ते सुगंधाताईला? काय हो सुगंधाताई?
अहो डेप्युटी यांनी मला त्या जनावरांच्या गोळ्या खाऊ घातल्या, ते खुरकुत का काय असतं ना ते झालं म्हणून.
अरे येडे झाले काय तुम्ही? आणि तुम्हाला कसं काय खुरकूत झाला? अहो, जाणाऱ्याला खुरकूत होत असतो.
अहो तीच म्हणली
हा
काय?
खुरखुत झाला.
काय म्हटलं मी? म्हटलं का मला झाला म्हणून?
मग
तुम्हीच म्हटलं झाला म्हणून.
अहो तसं नाही, त्यांनी लक्षणं सांगितले मला.
हा
ते म्हणजे पायाला असं असं होतंय आणि तोंडात लाळ येती आणि झुलती.
हा आणि अशी अशी झुलती चालता येत नाही.
श्याम्या, अरे तो या बापाच्या घरी मोठा गोठा होता आणि तू जाणार सांभाळतो. तुम्हाला माहिती आहे खुरकूत जाणारालाच होतो, कमून त्यांची फिरकी घेताय मग?
अहो फिरकी नाही, तात्याच्या तिथून दूध आणलं होतं, त्यांच्या म्हशीला खुरखुत झालेला
हा दूध पेली.
अहो डेप्युटी पण यांनी मला त्याच्या गोळ्या खाऊ घातल्या, सगळ्या अंगाला खाज सुटली, त्याचं काय?
होता.
अहो जरी जनावराचं दूध खाल्लं खुरकूत झालेलं आहे तरी माणसाला काय होत नाही.
होय
काय होय करतो, कमून गोळ्या चारल्या खुरकूत त्यांना.
तुम्हाला कळत नाही का त्या गोळ्या खाऊन काय हसता दाताळ काढता?
हा
लाज वाटायला पाहिजे एका बाई माणसाला तुम्ही जनावरांच्या गोळ्या खाऊ घातल्या.
हा
डेपुटी चेष्टा केली राव तिची.
हा
हा
हा मग जनावरला
ते काय म्हणते गोळ्या खाऊ घातल्या? हा हा
गोळ्या खाल्ल्या तिने, पण त्या जनावराच्या खुरकुताच्या नाव होत्या. आम्हाला माहिती आहे जनावराच्या खुरकुतीला कसं होईन ते.
मग कशाच्या होत्या?
अगं काय येडी झाली का तू? मला सांग, तुझी चेष्टा केली आम्ही, अशी घरी बायका संग चेष्टा केली तर आम्हाला घरी कोणी येऊन देईन का?
हा नाही.
तुझं कसं आहे, चेष्टा केली थोडी करमणूक होती, भांडली तरी दुसऱ्याची परत गोड बोलत ती म्हणून केली. आणि राहिला प्रश्न गोळ्यांचा, आम्ही आहे ना जनरल डॉक्टर पशी गेलो, त्याला चौकशी केली की बाबा हे असं असं आहे.
हा हम्म हम्म
ते म्हणलं जरी तसं काही लक्षण असले ना तरी तो आजार काय जनावराचा माणसात येत नाही आणि तुम्ही काय माझ्याकडून गोळ्या घेऊ नका, डॉक्टरकडे जाऊन तुम्ही गोळ्या घ्या.
हम्म हम्म हा
मग मी डॉक्टरकडे गेलो, त्याला असं असं सांगितलं, त्याला त्या गोळ्या घेतल्या, तिला त्या चांगल्या डॉक्टरकडून चांगल्या माणसाच्या गोळ्या खायला दिल्या, कारण तिला हे खुरकूत नव्हतं, तिला आहे ना ते अंग खाजणं, पायाला हे करणं, ते पित्तामुळं झालं होतं, हे लक्षात आलं आमच्या.
हम्म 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 अरे पण हे ठीक केलं तुम्ही, चाष्टा केली पाहिजे, सा- काही गोष्टी समजून करीत जा. बाया माणसाकडे चाष्टा करताना जरा जपून करा.
अहो.
मला सांगा, त्यांनी जर डोक्यात काही घेतलं असतं आणि दुसरं काही प्रकरण घडलं असतं मग?
पण आम्ही माणसाच्याच गोळ्या दिल्या होत्या ना.
अहो पण मला वाटलं तुम्ही जनावरांचा गोळ्या दिला, मी गेली असते ना उचकून, नाटक बिटक आला असता तर.
अहो सुगंधाताई, तुम्ही त्यांची चाष्टा करता, ते त्यांनी तुमची चाष्टा केली, ठीक आहे.
अहो पण डेपुटी अशी कुठे चेष्टा असते का?
पण जरा आहे ना नीट चाष्टा करीत जा, तुमच्या मध्ये ना आलेलंच बरं बाबा. चला मी चालतो, मी चाललो बाबा.
काय झालं डेपुटी?
जाऊ दे ना, गावची काम आहे. आणि तुम्ही काळजी घे.
हा हा.
होय.
हा ना, परत मला तुम्ही गोळ्या आणून द्यायच्या आणि चांगल्या पण नाही जनावरांच्या पण नाही.
मग.
मी चालले घरी.
खुरकत जरा जपून सुगंधा.